कोकिळाचं गायन, कोकिळ पक्षाचं गायन. 5:30चं वातावरण आहे. धुक्यांची लगबग, ढगांची लगबग, काळ्या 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 मेघांची लगबग, पाणी कुठंतरी नेऊन देऊ राहिलेले. अरे ढगांना थांबा जरा, रुको जरा, सबर करो, बोला ना, धक्का बुक्की नहीं करने का. चलो सब यहाँ आराम से रहने का. इकडं कोंबड्याचं आरवणं सुरू आणि प्रत्येक वेळेस एक एक पक्षाचा आवाज येतोय. चिमणी, साळुंकी, साळुंकीचा अजून नाही, चिमणीचा आवाज येतोय. टॉमचे डोळे लांबून किती मस्त बॅटरीवाणी चमकतात. टॉम, ए बॅटरी मॅन, बॅटरी कॅट. हे टॉम जसे डोळ्यांना दोन बॅटऱ्या लावून बसलेला आहे. एक पेटवतो, थोडीशी बाजूला झाली का एक विजते, दुसरी पेटली जाते.
सकाळ झाली, सकाळ झाली. आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. बछड्या इकडे, बछडी इकडे. काय करत होता झाडांवर तू? कशाला गेला होता झाडांवर?
तूच तर म्हणत असती सृष्टी जागी झाली, मग मी गेलो होतो पाहायला खरंच जागी झाली का काय, पण तिथं तर सगळे झोपेलच होते. मग सगळ्यांना गदगद करून हालू जाऊन उठवलं.
अरे त्यांचे ते उठतील ना, आला मोठा उठवायला. इकडे ए बॅटरी मॅन, ए बॅटरी कॅट इकडे.
मला नाही बोलायचं तुझ्याशी.
हा पक्षाचा आवाज पाहना किती वेगळा आहे. हं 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 करतो असं. कशाला गेला होता तू?
थांब ग, पाल उठली का पाहतो.
हां,
सांगितलं ना मी सृष्टी जागी झाली का नाहीये बघायला. ते तर उठले बी नव्हते, मी थांबित होते त्यांना.
उठवायला गेला होता, नाहीतर काय
मग तू खोटी ठरली असती ना.
असं
नाहीतर काय,
मी म्हणत असते मग.
नाहीतर तुला लोक नावं ठेवतील ना, ही बाया खोटंच बोलती, सृष्टी जागी झाली, सृष्टी जागी झाली म्हणून.
हो,
नाहीतर काय, खरं.
फार शहाणा, फार शहाणा ही.
ऐक मी, ऐक मी, ऐक मी, ऐक मी. टॉम यायचं का वॉकिंगला? मी चाललोय. नको बाबा. अरे अरे येडा का खुळा? अरे कसं आपलं सकाळ सकाळी शरीर चांगलं ठेवलं पाहिजे, कळत का नाही तुला? बावळा टॉम कुठला.
तो भारद्वाज पक्षी. सकाळ सकाळी दर्शन. उडाली इकडे, उडाली. पछाडे चल, सरळ जायचं, सरळ. रोजचा रूट माहिती नाही का तुला? चल.
ह्या साऱ्या मेघांना पाहून माझं कवयित्री मन जागं झालंय, म्हणून मी तुम्हाला आहे ना चार ओळी ऐकवते, ऐका बरं का. चाले लगबग पयोधराची, चाले लगबग पयोधराची, घेई डोईवर तोय घटाची. चाले लगबग पयोधराची, घेई डोईवर तोय घटाची, मनीषा तृष्णा जी मिटवण्याची, मनीषा तृष्णा जी मिटविण्याची, धरासवे जीव सुखावण्याची, धरासवे जीव सुखावण्याची. आता दुसरं कडवं बघा. अविरत कर्म दिनरातीला, अविरत कर्म दिनरातीला, थबकती कुठे उसंत तयाला, थबकती कुठे उसंत तयाला, दुजोरा देत अद्रीच्या हेकाला, ओंजळी करे रीते जीवनाला, ओंजळी करे रीते जीवनाला. कशी वाटली? जसं हरिणी. <laughs> आमचा वाघ आहे, छोटा वाघ, बछडा. ही भारद्वाजचं दर्शन खूप शुभ असतं. ती बा सुगरण विहिरीपाशी पिवळा पिवळा धम्म. चला आपण पाहूया, हळूहळू जाऊया. धडकन उडतीन त्या बघ. अरे बापरे, आज तर जास्त दिसतंय हे सुगरण पक्षी सगळे. हे पक्ष्यांचं घरटं आज तर जास्त दिसू राहिले मला. त्या दिवशी किती दिसत होते, आज 3 3 6 7 7. आणि हे पहा सगळे सुगरण पक्षी असे छोटे छोटेसे चिमण्यावाणी असतात. पिवळा पिवळा कलर त्यांची मान, पाठीमागे चॉकलेटी कलर. अरे खोप्यामध्ये खोपा जसा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं कस झोका झाडाले टांगला.
चला, हे आपल्या इकडचं सगळं निंदून झालेलं आहे गवत, असं त्यांनी इकडं असं ठेवून दिलेलं आहे, निघून ठेवलेलं आहे. हे निंदलेलं गवत ओल्या याच्यातच निंदून घेतलं आहे त्यांनी. याच्यात एक चिमणी पण आहे आणि त्याच्यात बघा सुगरणीच्या एका पक्षाने छानपैकी हा नर आहे, नर चोचीमध्ये हिरवं हिरवं असं गवत घेतलेलं आहे विणण्यासाठी. हे पहा, त्याचं काम चालू होतं पण मी आली म्हणून ते पळून आलं वर. जा बाबा, घे ना, बांध ना, मला दाखव की बांधताना. अरे मी काय नाही करत. आणि ते दोन चिमणे आहे, चिमणा आणि चिमणी, आणि हा सुगरण आहे. नाही, तीन चिमण्या आहे, दोन चिमण्या, एक चिमणा आहे आणि एक सुगरण आहे नर. तर हे निंदलेलं, हे बछडं आलं. चला आता म्हटलं दाखवा तुम्हाला हे इकडचं आपल्याला आपलं अगदी सकाळ सकाळी आणले मी घेऊन, बाकीचं मी नंतर दाखवते. आता फार आतमध्ये जाता नाही यायचं तिकडं. गवत तिथं असं रचून दिलेलं आहे, काढलेलं गवत, इथून पाणी पण जाणार नाही असं. हे एक हे विहिरीकडचं वावर आहे, इथून तिथून ते झालंय निंदून. आणि हे एक झालेलं आहे आणि राहिलं आहे फक्त आपल्या घरापासलं राहिलं आहे आणि टाकीच्या तिथं चालू आहे. चल बछडे चल. हे एक झालंय. सूर्य येतोय, ढग त्याला लपवते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला, मी तुम्हाला आहे ना आता हे <clears throat> पावसाळ्यामधलं वातावरण असं असतं की काही पण उगलं जातं आणि विशेषतः म्हणजे लिलीचं फुल तर आमच्याकडे आहे ना उन्हाळ्यात नाही दिसणार, हिवाळ्यातही नाही दिसणार, एवढं थंड वातावरण आहे त्याच्यातसुद्धा नाही दिसणार. आहे ना मस्तपैकी असं छोटंसं फुल आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. चला, ही पहा, अगदी छोटंसं फुल आलेलं आहे मस्तपैकी पांढरं पांढरं. तर किती भारी दिसतंय असं, म्हणजे त्याच्यामध्ये किती रचनाकार हे माशी जाऊन बसली. तर ही मला किती भारी भारी दिसतंय. ते पराग आहे ना, परागकोश म्हणतात, काय म्हणतात त्याला, ते दांडे असतात आतले आतले, किती भारी दिसतंय ना, पिवळं पिवळं धमक. आणि त्याच्यामधून एक असं छोटासा तुरा आणि पांढऱ्या पाकळ्या सहा सहा याच्या, आणि त्याच्या शेजारी आलेला आहे मस्तपैकी कळी. किती सुंदर वाटतंय. आता याला काही फुलं दिसत नाही आहे, याचा फुलाचा मोसम नाही आहे वाटतं. हे मध्येच दिसते, हे काढून टाकूया. आणि हे पहा तुम्हाला, आणि मी तुम्हाला म्हटलं ना खोड्याच्या इथं हे वेगवेगळं उगलं जातंय. बघा कसं दिसतं, हे वेगळ्याच पद्धतीचं आहे, काय काय माहिती, म्हणजे खोडाचं जसं काहीतरी खोडामधून निघतंय ते आणि असं येते. आणि ते असं आहे ना जरा रबरासारखं आहे बरं का, ते लवकर तुटत पण नाही आहे. हे पहा किती वेगळ्या पद्धतीचं आहे. आणि हे खोड आपलं, हे आपलं झाड पडलेलं होतं बघा वादळामध्ये, तर त्याच्याच खोडाला येऊ राहिलेलं आहे. इथं पण आलं, इथं पण येऊ राहिलेलं आहे आणि इथं पण येत आहे. हे तर आंब्याचे नाही, हे आंब्याचंच आहे काय, नाही नाही नाही, हे पण याचंच खोड आहे. कसलं हे कडुलिंबाचंच खोड आहे. हे असं काय येतं काय माहिती, पण भारी दिसतंय ना. <laughs> दिसायला किती भारी मस्त दिसतंय बघा. काय काय रचना असं काय काय येईल आणि त्याच्यातूनही सौंदर्य किती भारी दिसतंय. बघण्याची दृष्टी तशी असली तर सारं छान सगळ्या सौंदर्य दिसतं, अगदी खड्यांमध्ये सुद्धा. इथं पण आलेले कसं पांढरं पांढरं दिसतंय हे. आणि आपल्या ह्या याला चाफा भारी आहे येतोय बरं का. आणि सकाळी ना असं छानपैकी असं पडलं जातं. तर मी आणि ना साची ना या चाफ्याच्या आहे ना खूप अंगठ्या बनवायचो लहानपणी ना. आम्ही अशा अंगठ्या बनवायचो, मग तिला पण मी अंगठी बनवून दाखवायची अंगठी, आणि मग घालायची कानातसुद्धा असं घालायचं. मच्छर पण आहे बाबा. कानातसुद्धा असं आहे ना घालायचे ते बरोबर असं हे बनवून असं कानातल्यासारखं, हातात पण अशी बरोबर अशी अंगठी, फक्त ते पकडावं लागायची. तर तुम्हाला मी दाखवते करून, खूप सोपी आहे. आधी काढते मी. तर आहे ना जास्तीचे एक दोन काढून घेते, कारण काय ते तुटलं पण जातं. ओ बघा इथं मस्तपैकी हे छोटंसं, पण त्याच्यामध्ये पक्षी नाही आहे, काहीच नाही आहे आणि काहीच नाही आहे, हे नाही आहे, घरटं आहे, घरट्यात पिल्लं पण नाही आहे. ते तुटलं जाईल, थांबा मी ना दाखवते व्यवस्थित. हे ना जर थोडंसं हे केलं ना वाघ आई हे ना हे लय कुचकी फांदी असते आणि ना जाईल मी अशी ना वर धरून करते. बा दिसलं का नाही काय माहिती, दिसतं का नाही. हे पा किती छान घरटं. आणि हे ना बुलबुल पक्षाचे, चिमणीचे वगैरे नसतं बरं का. हे आहे बुलबुल पक्षाचं घरटं असतं. हां बुलबुल पक्षाचंच असतं. ओ चला आता म्हटलं आज तरी फुल उगलं आहे का नाही, पण आज पण ते कालच उगलेलं आहे आणि सुकून गेलेलं आहे. हे पण हे असं गुलाबी, हे जास्वंदीलाच एकाच झाडाला दोन असे पद्धतीचे येतात ते कलरचे. आणि हे चांदीचं झाड पडून गेलं होतं बघा. एक वादळी झाला होता पाऊस, पूर्ण गेलं होतं आणि आता पूर्ण असं बहरलेलं आहे. हे वैष्णवीने लावलेली झाडं आहे सगळीकडं.
आणि हे पण जास्वंदीचं वैष्णवीनीच लावलेलं आहे. ते पेरूचं वगैरे पण वैष्णवीनीच लावलेलं आहे. बाकीचे इथून तिथून हे सगळं हे जे मोठे मोठे झाडं दिसतात हे मी लावलेली आहे. आणि हे जे आहे ते हे गुलाबाचं सुद्धा वैष्णवीने लावलेलं आहे. आणि तिने ना लाजाळूचं झाड खूप मस्त आणलं होतं, पण आता आहे ना खूप पाऊस नाही झालेला, त्याच्यामुळे ते लाजाळूचं झाड काय उगलेलं नाही आहे. नाहीतर लाजाळू खूप उगते इथं. आणि आता सध्या काका पाणी पण देत नाही, नाही तर पाणी जर दिलं नाही इतकी लाजाळू इतकी लाजाळू गेली वाटतं जळून. तर यांच्या इथं मी ही सर्व झाडं लावलेली, ते हे सुद्धा सीताफळाचं सुद्धा सगळं मीच लावलेलं आहे. फक्त नारळ वगैरे मी नाही लावलेले, नारळ नाही लावलेले. हे जो आता केशरी आंबा जो आहेत, आता जो केशरी आंबा आपण तोडले होते ते पण नाही लावलेलं मी. आणि त्याच्या शेजारचा आंबा पण नाही लावलेला. आणि बाकी सगळं मग मीच लावलेलं असं. हे जे आहे हे वैष्णवीनीच लावलेलं आहे. आणि ही पिवळी धम्मक जी झाडं दिसतात ना ही म्हणजे याला फुलं पिवळी धम्मक येतात, ते अजून पिवळी धम्मक नाही आहे, ते फुलं आल्यावरच कळेल. हे मी लावलेलं. आणि इकडचे ज्या उढ्या चिंचा दिसतात ते ना, हे साऱ्या चिंचा मीच लावलेल्या आहे. आता हे लिंबाचं झाड आईने लावलेलं आहे आणि हे जे आहेत ना हे सुद्धा आईनेच लावलेलं आहे. तर याचीच फळं आम्ही खातोय, <laughs> ती पण खाते म्हणा. आणि हा कलमी आंबा वडिलांनी लावलेला आहे. त्याच्या शेजारी नळापाशी आलेला होता बरं का, पण तो जळून गेला आणि तो तिकडं दिसतोय तिकडं सुद्धा तो जळून गेलेला. हे कुणी लावलेला? आईनेच लावलेलं हे, आईने का वडिलांनी लावलेलं हे चिक्कूचे वगैरे. पारिजातकसुद्धा आईनेच लावले, कारण राहतच इथं होती ना, त्याच्यामुळं सुरुवातीला ती मी यायच्या अगोदर जेवढे होते तेवढे ती झाडं लावत होती. बाकीचं हे जे आहे हे मी लावलेले. हे साग वगैरे आहेत ना, साग वडिलांनी लावलेलं आहे, त्यांना रोपं मिळाली होती बहिणीकडनं, मग त्यांनी लावून दिलेले आहे. आणि याच्यामध्ये जेवढी आहेत ना हे पारिजातक वगैरे हे मीच लावलेलं आहे. हा मोगरा मी नाही लावलेला. सीताफळ वगैरे हे आपोआप आलेले आहे. कढीपत्ता आईनीच लावलेला आहे. जास्वंद वगैरे हे सर्व आईनी लावलेलं आहे आणि त्या बदल्यात मी तिच्या सगळं दारामध्ये <laughs> लावून दिलेलं आहे. असं झालं. आणि जांभळाचं झाड साचेनी आणि मी लावलेलं आहे, बरंच मोठं झालेलं आहे. ही सागाची झाडं काकांनी त्यांनी लावलेली. कोकिळ काय भारी ओरडते बघा कसं बसलंय ते. नाही तेव्हा आहे ना इकडे येतं, नाही तेव्हा आहे ना. आता मी घेतलं ना तिकडं असं लगेच उडून जाईन.
लहर आली त्याला ओरडायची. ते कसं पळत आहे, कसं उडायला पाहते, लपत आहे. लाजाळू आहे की हे का भित्रे आहे? कुठं गेलं वाटतं, गेलं. असो, पण मी गार्डन tour दाखवित होते ना तुम्हाला सर्व, तर हे बछडं पण माझ्यासोबत होतं, आहे की नाही. हे चिंचेचं झाड आपोआप आलेलं आहे वाटतं. आणि पाठीमागं जे मी आहेत ना आपल्या इकडच्या अलीकडचे सीताफळं मी लावलेली, पण ते सीताफळं तिथे त्याला काही येतच नाही आहे, त्याच्यामुळं तो काही विषय नाही आहे. बाकीच्या आता ह्या पारिजातकाला आहे ना मस्त असे फुलं उमलले जातील ना, अजून तरी एक महिना तरी वाट पाहावं लागेल. आणि मग फुलं होते ना त्यावेळेस साची सोनू असा हलून पाडायचा, किंवा मी काय करायचे, ज्यावेळेस फुलं होते ना त्यावेळेस मी साचीला बोलवायची, झोपेतच उठून यायची असे डोळे चोळत चोळत, आणि तिला गोल गोल फिरायला लावायची आणि म्हटलं घे हे फुलांचं हे. मग मी हा जोरात हलवलं का मग ती अशी अंगावर फुलं घ्यायची, अशी मस्त अशी थंड थंड पण वाटायची, छान पण वाटायची. आंघोळीच्या अगोदर आमचं चालायचं, वेगवेगळे नावं काढायचे आम्ही त्या फुलांचे, खूप नावं काढायचे, स्वतःची नावं काढायची, जे आहे ते नावं काढायचे. कधी कधी गणपतीसुद्धा रेखाटायचे मी. असं हे पारिजातकाचं झाड आहे, पण ज्या वेळेस हे पडले जातात ना, वाटतं खूप फुललेलं छान, पडतातही तेव्हा छान, पण गोळा करायचं म्हटलं का मग तो एक वैताग असतो. पण काय नाही, त्याचं ते खत पण होतं. काय म्हणतो काय माहिती बच्चा. पहाटे पहाटे ते चार पंक्ती मी तुम्हाला त्या कविताच्या काय म्हणून दाखवा, आणि त्याचबरोबर आग्रह वजा असे मी त्याला एक आदेश म्हणून दिला होता, रुको जरा ठहरो जरा. आणि बघा खरं चक्क थांबलाय पाऊस, पण तो आत्ता थांबलाय, पण खूप नाही आहे, खूप झिमझिम आहे झिमझिम, हात पण ओला होत नाही आहे. हे मिरचीची रोप आहे ना, तिथं आईने जे कोथिंबीर जिथं आईने ती कोथिंबीरीची देठ लावली ना, तिथे ना रोपं लावायची आहे. आणि हे कसं बाजारातलंच बी आहे आणि बाजारातलं बी टाकून ही रोपं तयार केली आणि त्याच्यानंतर हे पाणी टाकून आहे ना ही रोपं सहज उपटली आणि हे घेऊन चालली आहे मी. जिथं गुलछडी वगैरे आहे तेच आता आहे ना सगळं किचन गार्डन झालेलं आहे सर्व, त्याच्यामध्ये ज्या किचनच्या वस्तू आहेत तिथंसुद्धा लावायचं काम चालू आहे. आणि एक एक करून मी आता आहे ना ते वरम्याला हे रोपं लावून घेऊन राहिलेली आहे. रोपं लावायचं अंतर मी बरंचसं ठेवलेलं होतं, कारण मी ज्यावेळेस आपण ते वावरामध्ये लावलं होतं त्यावेळेस जे अंतर होतं त्याच अंतराने मी हे लावलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीने ही सर्व मी रोपं एक एक टोचून घेऊन सर्व लावलेली आहे. आणि अशा पद्धतीने बघा आपले सर्व रोपं लावून झालेली आहे अगदी कडेकडेने. इकडं माझं काम चालू होतं, इकडं बछड्याची सरकत चालू आहे, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर बस त्याचं हेच चालू राहतं दिवसभर. मी जर बाहेर आली ना तर असं असतं, आणि मी घरात आली ना मग तो घरात येतो. पण मी बाहेर होते, रोपं लावत होते, तर तो सुद्धा बाहेर होता. त्यानंतर मग आम्ही लगेचच साचीला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल तिच्या अभ्यासाची सगळं विचारलं, काय कसा अभ्यास चालू आहे वगैरे. बाकीचा सर्व अभ्यास तिचा ठीक आहे, पण इंग्रजीचा आहे त्याच्यामध्ये ती थोडी मागं आहे आणि तिला त्यामध्ये खूप अभ्यास करावा लागणार आहे. आता ही संध्याकाळची वेळच होती आणि त्याच्यामुळे ना मग म्हटलं की आता दुपारी ढोकळा करायचा होता, पण दुपारी राहून गेला. आणि त्याच्यानंतर मग मी आता आहे ना डायरेक्ट आता हे संध्याकाळीच ढोकळा बनवत आहे आणि त्याच्यातलं एक पात्र बनवून मी आईला त्यांना देत आहे टेस्ट करायला. म्हटलं आता हा ढोकळा केला आहे तर खाऊन बघा. आणि अशा पद्धतीने हा माझा ढोकळा झालेला आहे. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये.
चला मंडळी, या नाश्ता करायला.
तोपर्यंत बाय बाय.